नवदुर्गा परिक्रमेतील पाचवी देवी म्हणजेच कमळजा देवी. या देवीचे मंदिर उभा मारुती चौकात आहे. त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळेस शंकराची मदत करायला सिंहावर विराजमान होऊन जगदंबा आली. या मंदिराला लागूनच बावडेकर आखाडा सुद्धा आहे, जिथे कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव जोराने साजरा करतात. या देवीची पूजा ब्रह्मदेवाने कमळाने केली म्हणून या देवीचे नाव कमळजा असे पडले.
नवदुर्गा परिक्रमेतील पाचवी देवी म्हणजे श्री कमलजा देवी. या देवीचे मंदिर सुद्धा शिवाजी पेठमध्ये उभा मारुती चौकामध्येच आहे.
पाच देव आहेत हो.
हो हो.
सोळा पेठेतच जास्त देव आहेत. टपरिंगाय आहे पलीकडे.
नवदुर्गा परिक्रमेतील सहावी देवी म्हणजे श्री महाकाली देवी. या देवीचे मंदिर सुद्धा कमलजा देवीच्या मंदिरापासून अगदी जवळ आहे. देवी महाकाली हे देवी जगदंबेचं अगदी आक्रमक आणि उग्र रूप आहे. असुराचा संहार करताना देवीने हे रूप धारण केले.
या मंदिरात नागदेवतेची देवी. पाया पकडा.
नवदुर्गा परिक्रमेतील सातवी देवी म्हणजेच अनुगामिनी देवी. हे मंदिर रंकाळा टॉवर पासून दीड किलोमीटर अंतरावर असून शहराच्या बाहेर आहे. या वेशात कुठेही मरण आले तरी माझ्या भक्तांना सर्व बंधनातून मुक्त करून त्यांच्या आत्म्याला करवीर क्षेत्रात मुक्ती द्यायची. ही जबाबदारी महालक्ष्मी देवीने अनुगामिनी देवीवर सोपवली. या देवीला देवी पार्वतीचे रूप मानले जाते. भक्तांना विरक्तीची शक्ती देणारी म्हणून अनुगामिनी ओळखली जाते. या रूपामध्ये पार्वती देवी शंकराच्या गुरुस्थानी असल्यामुळे शंकर भगवान तिच्या पायाशी आहेत.